रुग्णांची हेळसांड आणि बेफिकीर डॉक्टर, आपत्कालीन विभागातील डॉक्टरांचा कट प्रॅक्टिसवर भर. पिंपरी चिंचवड महापालिकेचे सर्वात मोठे रुग्णालय अशी ख्याती असलेल्या वायसीएम रुग्णालयामध्ये रोज अनेक धक्कादायक घटना घडत आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील सर्वसामान्य व गरजू व्यक्तींना अगदी नाममात्र शुल्कात उत्तम वैद्यकीय सेवा देता यावी म्हणून सुरू करण्यात आलेल्या या रुग्णालयात रुग्णांची पिळवणूक केली जात आहे. आपत्कालीन कक्षात दाखल झालेल्या रुग्णांना पाहण्यासाठी वेळेत डॉक्टर उपलब्ध न होणे, डॉक्टर उपलब्ध झाले तरी त्यांनी रुग्णाकडे पुरेसे लक्ष न देणे, तातडीचे वैद्यकीय उपचार आवश्यक असणाऱ्या रुग्णांनाही तासन तास ताटकळत ठेवणे व नंतर त्यांना खाजगी रुग्णालयात जायला सांगून अंग काढून घेणे, आपले लागे बांधे असलेल्या रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी पाठवणे असे एक ना अनेक गैरप्रकार या रुग्णालयात राजरोसपणे घडत आहेत. दिवंगत नेते प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांच्या पुढाकारातून पिंपरी चिंचवड महापालिकेने वायसीएम रुग्णालय सुरू केले. सुरुवातीला या रुग्णालयावर पांढरा हत्ती पोसला जातोय अशी टीकाही झाली. मात्र सर्व प्रकारच्या रुग्णसेवा एकाच ठिकाणी मिळत असल्याने अल्पावधीतच हे रुग्णालय नावलौकिकास आले. पिंपरी चिंचवड शहरात राज्याच्याच नव्हे तर देशातील कानाकोपऱ्यातून आलेल्या कामगारांची संख्या मोठी आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती, बाहेरगावचे नातेवाईक हे देखील शहराबाहेरून केवळ उपचारासाठी वायसीएम रुग्णालयात येतात. मात्र काही वर्षांपूर्वी वैद्यकीय सेवेत अग्रेसर असणाऱ्या वायसीएम रुग्णालयात आता परिस्थिती बदलली आहे. येथील डॉक्टर, निवासी डॉक्टर, कर्मचारी यांचे रुग्णांकडे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. वैद्यकीय पदवी घेताना रुग्णसेवेसाठी आपण कटिबद्ध असल्याची शपथ घेतात. मात्र या शपथेतील सर्व नैतिकता धाब्यावर बसवून केवळ रुग्णसेवेऐवजी हितसंबंध जपले जात आहेत. रुग्णाला वेळेवर उपचार न देणे, रुग्ण गंभीर असल्यास त्याचा फायदा घेऊन नातेवाईकांना सांगून त्याला खाजगी रुग्णालयात हलवणे, त्या बदल्यात संबंधित रुग्णालयाकडून टक्केवारी घेणे असे अनेक गंभीर प्रकार या रुग्णालयात घडत आहेत. गंभीर रुग्णांचे नातेवाईक हेरून त्यांना अन्यत्र हलवण्यासाठी रुग्णालयाच्या परिसरात एजंट नेमले जात असल्याची चर्चा आहे. या आणि अशा अनेक गैरप्रकारांमुळे वायसीएम रुग्णालयाचा नावलौकिक धुळीस मिळत आहे. वायसीएम रुग्णालयात एकूण सातशे पन्नास खाटा आहेत, तर तीन आयसीयू मध्ये एकूण अठ्ठेचाळीस खाटा आहेत. एकूण सोळा विभाग आहेत, तर त्यात तीनशे पन्नास डॉक्टर कार्यरत आहेत. दररोज चाळीस ते पन्नास शस्त्रक्रिया या ठिकाणी केल्या जातात. तसेच दररोज ओपीडी मध्ये येणाऱ्या रुग्णांची संख्या जवळपास दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे आहे. सध्या रुग्णालयातील आपत्कालीन विभागात चोवीस खाटा आहेत. जागेअभावी येथील क्षमता वाढवण्यास अडचणी येत आहेत. मात्र ज्यांना तातडीने रुग्णालयात भरती करण्याची गरज नाही अशा रुग्णांसाठी आम्ही नवीन ओपीडी सुरू करणार आहोत, जेणेकरून आपत्कालीन विभागातील गर्दी कमी होऊन तेथील गंभीर रुग्णांवर उपचार करणे सोपे जाईल, असे वायसीएम रुग्णालयाचे विभाग प्रमुख डॉक्टर अभय दादेवार यांनी सांगितले. काही दिवसांपूर्वी दोन डॉक्टर कट प्रॅक्टिस करत असल्याचे आमच्या निदर्शनात आले होते. त्यांच्याविषयी तक्रारी आल्यानंतर गेल्या आठवड्यातच आम्ही दोन्ही डॉक्टरांना निलंबित केले आहे. यापुढेही असा प्रकार आढळून आल्यास कारवाई केली जाईल, असे वायसीएम रुग्णालय पदव्युत्तर संस्थेचे अधिष्ठाता डॉक्टर राजेंद्र वाबळे यांनी सांगितले.